वृत्तपत्र आणि TV चॅनलवाल्यांनी आमची बातमी दाखवली. शिक्षण विभागाने आमची काळजी घेतली. शिक्षण विभागाचे लोक या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला विनंती केल्यामुळे आम्ही त्यांना सध्या एक पक्क्या इमारती, पक्क्या एका रूमची सोय करून दिलेली आहे.
जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील वंजारवाडी वस्ती शाळेत जिल्हा परिषद शाळा गेल्या 10 वर्षापासून इमारत नसल्यामुळे आणि त्या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी लोकवर्गणीतून पत्र्याच्या शेड उभारलं होतं. त्या शेडमध्ये शाळा आतापर्यंत भरत होती. मात्र गेल्या 2-3 महिन्यापूर्वी जे वादळी वारं आलं त्याच्यामध्ये पत्र्याचं शेड उडून गेलं. त्यामुळं रोज शाळा झाडाखाली आणि पाऊस आल्यानंतर मात्र जनावरांच्या गोट्यामध्ये शाळा भरत आली. संबंधित प्रकरणामध्ये मी लेखी तक्रार केली होती. याची दखल प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि यूट्यूब चॅनल्स यांनी घेतल्यानंतर संबंधित प्रकरणाची जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन जिल्हाधिकारी यांच्या आदेशानंतर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती वडवणी यांनी त्या शाळेला पाहणी केली आणि तात्काळ त्या गोठ्यातल्या शाळेत विद्यार्थ्यांची तात्पुरती किरायाने एक पक्क्या इमारतीची सोय केली आणि भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना इमारतीसाठी.